हाय, आता संध्याकाळचे वाजलेत पाच आणि पुण्यामध्ये एवढा मोठा पाऊस आहे ना की काल पण आम्ही जेजुरीला गेलतो तेव्हा एवढा पाऊस होता. आज पण आम्ही जेव्हा आम्ही झोपलो होतो सगळेच दुपारचं आणि पाऊस आला अचानक, मग कपडे वगैरे काढून बेडवरच टाकले. तिकडे बघा घड्या घातलेल्या नाही तर तर एवढा पाऊस आहे ना, तुम्ही बघा, थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा एवढा पाऊस, पाऊस चालू आहे, गॅलरीत पण पाणी आले, मग दरवाजा वगैरे लावून घेतला होता. तर श्रीचे पप्पा पण मस्त उठून थांबले तिथे. श्री आमची सायकल खेळते आतमध्ये. तर आम्ही दोघं पाऊस बघत होतो. म्हटलं तुम्ही पण जिथून कुठून व्हिडिओ बघत असाल ना तर मग मला सांगा तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही, मला पण कळेल तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघतात. तर आज पाऊस आहे. ओ, काय चहा करायचा का?
हा चहा करू आधी, चल पाऊस भिजून येऊ.
हा नको, नाही भिजायचं मला, भिजायचं नाही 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 नको नको भिजायला, श्री आजारी पडेल.
चल की जाऊ. जाऊ जाऊ चल चल ना, चल वरती जाऊ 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 जाऊ
तर बघू श्रीचे पप्पा आज पावभाजी करा करायची का?
चल ना, काय नाही होत, चल. हा हा भजी करायची.
करतात का असं करतात का?
हा कोण मी? आमच्या इकडं भजीच करत नसतात मिसळ.
भजीच करत नाही त्यांच्या इकडं. तर बघू आता मी भज्याच भजीच करते छान, मला पण खाऊ वाटायला लागले तर. आणि वातावरण इतकं मस्त आहे ना, लय भारी.
चल वरती जाऊ आपण, गोल गोल करायला.
तुम्हाला मी श्री आणि श्रीच्या बाबांची मस्ती दाखवते.
चल चल चालला.
तर नाही मला भिजायचं, मला नाही भिजायचं.
हा पाऊस
ओके कार्टी तुझ्यासारखीच आहे. ए पाऊस येतोय वरतून, आतमध्ये हो, भिजू नका. नको म्हटलं ना, भिजू नका म्हटलंय बरं दोघाला मी.
पाऊस
ते बंद करा, बंद करा ते, तिथून पाऊस येतोय, बंद करा. आणि तुम्ही दोघं भिजू नका, खाली या लवकर. आजारी पडली ना मग बघ. श्री झोपीतून उठली, चल मी चहा दूध देते तुला, मी चहा करते, या लवकर.
हो हो पाणी येत आहे आतमध्ये.
नको. अरे खरंच की आई, अहो घरात या, मी घर लावायला लागले, लवकर या. गेले चला मग मी चहा वगैरे. हे बघा पावसात येडे दोघं येड्यासारखं करायला लागलेत लय.
हा पडलं. हो. हम्म हा छत्री रे. हम्म
हिची गप्पा बघा कसल्या भारी मारते. नको नको घरात चला. ए तिला नको.
घरीला तू.
गार लागतंय लय. थंड आहे पाणी, कसलं खालचं पाणी लय थंड आहे, कसलं साचलंय.
हा मग हा
यायची हो कोथिंबीर सागर, कशी कोथिंबीर येणार?
हम्म उलटी छत्री जाम दे.
बघा पाणी साचलं.
हा
कोथिंबीर लावली होती मी त्यात.
हा का कोथिंबीर लावली होती का?
हा काय कोथिंबीर दिसेना. चला
कोथिंबीर दिसेना यार.
गेली वाहून. चला चला चला, पाणी चाललं. छत्री उलटी होईल, मी घेऊन चालले बाबा. नको ग. हो सागर, नको ग बाई, कशी करते भिजायचं मग.
अ बाबा भिजायला लागला, बाबा बाबा भिजायला लागला.
ए, तुम्ही लय भिजला बरं का, आजारी पडतात.
पाण्यात पाणी पाण्यात.
भिजी, हा भिजी भिजी. मला नाही भिजायचं. नको नको नको, ती करायचं म्हणजे बस झालं आता. चला भिजायचं तुला. इथं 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 ए पॅन्ट भिजी. इकडे इकडे पॅन्ट वरती.
हम्म?
नको, तुम्ही मुद्दाम सतावतात का मला?
हा हा
चला
<laughs> बरं तुझी मस्ती कर.
तुम्हाला काय भजी नाही. गोल गोल राऊंड राऊंड, गोल गोल नाही, हा गोल गोल पण.
राऊंड राऊंड गोल गोल. हा पाऊस. हा हा
जरा वाजते तुला. Round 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 round. इथे इथं इथं पाणी आहे, खेळा. चला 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 खेळा. हा लागल. हा खेळा. किती पळतीये. हा हा प्लेट आहे. इथं नाही पाणी, तिथं पाणी आहे. भाऊजी चला बस का आता, झाली शांत?
हा
अजून आली बाई. एनर्जी संपत नाही. हा बिजली बिजली. राऊंड राऊंड कर, चल लवकर. राऊंड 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 राऊंड. हा किती मस्ती ग, किती मस्ती. बस बस चला आपण घरी जाऊ. चला चला, हवा लय सुटली हो.
हा
हे बघा पाऊस गेला, वारं मस्त सुटलंय, इतका भारी वाटतंय ना. पाऊस झाल्यावरचं वातावरण तुम्हाला सगळ्यांना माहिती कसलं छान आहे. कावळे बिवळे मस्त उडते तिथं. ही श्री बघा, श्री पाण्यामध्ये खेळू नको ग.
निस्ती मस्ती खोरे. आणि ही तिचे बाबा ते पण भिजलेत आणि तिला पण भिजवले. तर मी म्हणत होते दोघाला पण, मी पण थोडीशी भिजलेले, नाही भिजले पायापाशी वगैरे, ते असं थोडी मस्ती घालताना.
इकडे घास कापले का टाकले सगळे तुम्ही?
तुम्ही आवरतात का इथलं? आवरा आवरा. ते विटा वगैरे वीट वगैरे ठेवलेलं होतं टेरेसवर, ते आवरतेत. आणि ही बघ, चला आता घरी. टेरेसवर जरा अस्तव्यस्त झालं होतं, सा म्हणजे हे काय काय पडलेलं हे सगळं हे सगळं उचलते. तर तर मी वरती ह्यांच्या दोघांमुळे आले होते खवळायला, पण काय करणार, हे दोघांची मस्ती काही कमी होत नव्हती. म्हणलं जा ठीक आहे जाऊ दे, थोडंसं कॅप्चर करावं. श्री मोठी झाल्यानंतर बघितल्यानंतर ती खूप खुश होईल. आणि इकडे थोडंसं सामान वगैरे ठेवलेलं आहे ते काही कशी उडी मारते.
आयो.
हो पडली पडली,
काय नाही काय नाही.
लय पाणी साचलं.
ते बघ पाणी तिकडे.
गाणं कसं काय, गाणं कसं म्हणतीये?
ना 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 ना. ए, इकडे बघ पाणी, इकडे इकडे बघ.
खाली लय साचलंय, खाली पाणी साचलंय बघा. एवढा मोठा पाऊस झालाय, काल पण लय भारी झालं.
हा मग
हे बघा इकडं किती पाणी साचलंय. ह्या तुमच्या इकडं पाऊस झाला का मला कमेंट मध्ये नक्की कळवा, म्हणजे झाला का नाही झाला. इकडे पुण्याला तर रोजच चालू, चार पाच वाजल्या की झाला चालू.
टाइम चालला.
टायमिंगच आहे त्याचा, चार दिवस झालं रोज टायमिंग आहे. चार पाच वाजले की पाऊस यायला चालू होतो. तर ही बघा मस्ती हिची काय बंद होणार नाही, कशी फिरतीये. तर म्हटलं थोडंसं तिला पण एन्जॉय करून द्यावा का, तर घरामध्ये तरी म्हणजे श्रीचे पप्पा म्हणत होते सारखं घरात घरात कशाला, तिला थोडी मस्ती घालू दे. म्हणलं ठीक आहे, घातली मस्ती आता दोघांनी पण. श्रीनीच नाही श्रीच्या बाबांनी पण मस्ती केली. दोनदा पडलीस, उठ.
उठा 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 नाही होय चू.
चला आम्ही वरतून आलो तर श्रीच्या पप्पांनी श्रीनी चेंज केला. मी आता भांडे वगैरे घासून निवांत बसले होते. तर बाबा खूप आबाळ आले परत एकदा का तर थोडासा रिलॅक्स घेतला, म्हणजे रिलॅक्स पावसाने कसं घ्या ना, पाऊस बंद झालता.
मी दूध घेऊन आलो.
तर ह्यांना दूध वगैरे आणायला जायचंय, श्रीला दूध लागतं संध्याकाळी, तर दूध घ्यायचंय आणि पाणी बॉटल.
मार अगं जाग तू तू मामाकडे थांब ग प्लीज. हा
तर हे मागं लागले त्यांच्या, तर मी तिला कॅडबरी देते. ए श्री कॅडबरी दे.
हो कॅडबरी मामाकडे मामाकडे कॅडबरी. हा अयो काय
मी कधीतरी तिच्यासाठी ठेवते घरामध्ये. का तर
हा अंदर अंदर कॅडबरी जा मामाकडे कॅडबरी जाते.
काय पाहिजे देऊ का? मम्माकडे मम्माकडे मम्मा बाय कर बाबाला,
हा कॅडबरी हा मामा बाय. दूध आणते बाबा दूध. हा दूध आणते.
दूध घेऊन या बाबा.
पाऊस येतो ना
या दोघांनी चेंज केलं, लय भिजले होते दोघं पण. आणि श्रीला बघा मी किती क्यूट ड्रेस घातलाय, तिला कॅडबरी मी देते कॅडबरी.
टेन्शन मध्ये चालतंय.
का लय आलाय हा बघा ह्यांचा कार्यक्रम.
पाणी
बेडवर इतका पसारा करत राहतात ना हे दोघं. आणि माझ्याकडून चुकून पिगी आमचा फुटला, माझा गल्ला फुटलाय. तर ह्या दोघांना पैसे खेळायला भेटले तरी पण मी सगळे काढून ठेवलेत. हे बघा हातावर ठेव, पायावर ठेव. आणि इकडे जा भात खायला दिला मी, कपड्याच्या घड्या घालून ठेवल्यात, कुणी काय उचललेलं नाही.
पाय थांब डोल्यावर डोळ्यावर.
माझी मला सगळं करायचंय, आगाऊपणा करते दोघं पण. डोळ्यावर ठेवायचंय बघा आता <laughs> या दोघाचा खेळ.
श्री तुझं स्पेशल करायचं, स्पेशल स्पेशल करायचं स्पेशल.
<laughs> फेशियल करतात का?
स्पेशल स्पेशल माझ्या होतो घेऊ का?
हम्म, चालू दे सगळं.
काय झालं? माणूस काय मरतोय का त्याने असं?
नाही हो का, ती लहान आहे.
आपलं काय ते
श्री उठ उठ, बाबाच्या डोक्यावर ठेव.
डोला डोल्यावर थू तोंडावर थू. हं
आईज नोज खिंचा असंच खेळ चालू राहणार.
आई
आपण भजी वगैरे तर बनवतच राहतो सारखं, तर म्हणलं काहीतरी वेगळं. ते मैद्याचे मी भजी बनवणार आहे. द- दह्यामध्ये थोडा वेळ भिजू घातलं होतं आणि त्यात लसूण, कोथिंबीर आणि मिरची टाकून ठेवले. आणि इकडं श्रीच्या पप्पांना मिरच्या लय आवडतात तळलेल्या, मग इथं हे ठेवलं, हे चिरून घेतले. तर एका साईडला दूध ठेवले आणि एका साईडला तेल केले. तर का म्हणलं नाही का काहीतरी वेगळं.
होय होय.
आता एक दिवस संडेला काय करायचं, मी मागून येणार कॅमेराचा.
हा काय करायचं? हं, काय करायचं?
काय नाही, तुम्हाला अंडा राईस खायचा ना?
हां बनवते का अंडा राईस?
खायचा का? येतच नाही मला, येत नाही.
हां मग हे नाही जसं आपण हे बनत नाही का आपण चायनीजच्या गाड्या गेल्यावर तसं बनवायचा.
त्या चायनीजच्या गाड्या मी कामाला होते.
<laughs>
मला माझ्या चायनीजच्या गाड्यावर कसं बनवते
तुला टाकून देतो की कामाला काय राहायची गरज आहे?
उद्या एक बी माणूस फिरत जायचं नाही.
हं? <laughs> नाही नाही पहिल्यांदा फिरकन चायनीज नाव बी बघून, पण तू पाय खाऊन गेला फिरकायचं ना असं म्हण. <laughs>
हा
क्या चल रहा है आज?
pakode.
तर काहीतरी पांढरं दिसायला वेगळं
अहो तसलेच आहेत ते, तसेच असतात हो.
हा
खाऊन बघा, खाऊन बघा.
हे कसले पकोडे आहेत? कसले? हा
मैद्याचे,
काय जे
मैदा आणि दह्याचे
मी काय जे केलं ते दाखवलंय. मग हे पकोडे पण लागतात का छान?
लय छान लागतात.
आपलं ते बेसनचं असतात ना ते चांगलं असतात माहिती आहे का? हे नाही कसलं तरीच वाटतं ते.
अहो बेसन गावाकडलं संपलंय,
गावाकडनं काय मग हिथनं आणलं नसतं काय का?
माझ्याच मम्मीने दिलेलं होतं.
काय मी विकत आणतो एवढं लांबून आणण्याचं आणूस तर काय फायदा? विकत आणलेलं सोपं आहे की यायला पाचशे रुपये, जायला पाचशे, हजार रुपये, हजार रुपये बेसन वर्षभर जाईल तुला.
म्हणजे माझ्या आईलाच पैसे मागू म्हणतात का?
मग तुला ते सांगतो ना की बाबा पैसे दे घेत द्या म्हणा.
ते झाड्या काढायचा कधी बॅग खो बेड खोलायचा आपण सांगा. लय सामान नाही तिथं. अहो घ्या, लाईटच गेली.
अरे लाईट गेली.
ही बघा माझी मस्त अशी भजी तयार झाल्या. तर तर हे मैद्याचे असल्यामुळे गोल गोलच होतात, छान होतात. थोडंसं त्यात मी सोडा वगैरे टाकलाय. ओ उठा जरा,
अयो हा जंकेच की बाबा काय दाखवायला,
झोपेत न उठलात काय? वाळून गेलात ना? खावा खावा,
तब्येत खराब झाली का? श्री ए श्री चल, श्री चल का?
चल. अ खावा आणलाय. तर मी त्यांच्यासाठी मिरच्या तळल्यात का, तर मला तर आवडत नाही, तर त्यांनाच लय तिखट लागतं.
अरे यार
कसे झालेत
हम्म, हम्म.
मग? काय म्हणतात तुला काय येत नाही काय नाही ना?
म्हणावं लागतं मग अजून चांगलं होत असतंय.
होय,
टॅलेंट.
कशी आमची काही कार्टून दादू. आणि तुम्हाला हे मी सांगायचं विसरले, हा ड्रेस ना ते मगाशी म्हणत होते ना तुम्हाला चौथ्या महिन्यात, खरंच तुम्हाला वाटत असेल व्हिडिओमध्ये उगीच म्हणतात, खरंच चौथ्या महिन्याचा आहे. तिची तब्येत ना खूप, तुम्हाला फोटो दाखवते ती लहानपणीचा, एवढी क्यूट आहे ना, म्हणजे तब्येत खूप होती, आता खेळती वगैरे झालं. हो काय ही आमची ही श्री क्यूट बेबी, चार महिन्याचं होतं, तुम्हाला चार म्हणतो वरती लिहिलेलं दिसत असेल. दसऱ्याला आम्ही फोटो काढला होता हा, दसऱ्याला आम्ही ड्रेस घेतलेला आहे तिचा.
आता दोन वर्षाची होईल
आता दोन वर्षाची होईल, इतकं आता शांत बसत नाही ना, त्यामुळे तिची तब्येत वगैरे नाही, किरकिर करत राहते.
पुढच्या महिन्यात पाच तारीख.
तर मस्त खाते काय पप्पासोबत, नुसता सॉस खाते ओ ती ओ.
ए श्री, तसं नाही खायचं.
तर हे बेडवर कधीच नीट बसत नाहीत दोघं, इतका पसारा करत राहतात सारखे.
हे मी
हा बघा हे छान आहे, हा छान आहे, सॉस खाती छान आहे ना, मला माहिती आहे ना काय खाती तू. चला मग मी पण खायला बसते आता.
ए श्री, जोरात काम चालू झालं बघा, भजी खायचं.
श्वास घ्यायला देते.
डॉन डॉन आमचा असंच फिरतोय. मस्त गेल्यात तुम्ही पण या. पाऊस त्यात अजून भजी म्हणल्यावर तर वेगळीच मज्जा.
उद्या परवा परत तुम्हाला दिवाळी कांदा भजी करून देते.
इकडं रट्टा कसा चालू आहे बघा, इकडं रट्टा कसा चालू आहे बघा.
ही बघा आम्ही म्हणजे भजी वगैरे खाल्ली, म्हणलं जेवण तर काय मला तर जाणार नाही, श्रीचे पप्पा थोडंसं खातील वाटतं, तर म्हणलं थोड्या वेळाने जेवण वगैरे करता येईल. तर तोपर्यंत म्हणलं मूवी बघत असा एक पांडाचा लय छान क्यूट मूवी आहे, श्री बघतीये. तर म्हटलं आता रेंज कसलीच नाहीये इथं, तर म्हटलं जाऊ दे तोपर्यंत काय करणार, मोबाईल पण बघायला भेटत नाही काय नाही, मग म्हणलं मूवी सगळेजण बघू, का तर सगळेजण आम्ही सारखं बघत असतात आणि ही मी झोपल्याशिवाय झोपणार नाही लाईट बंद करून. तर म्हटलं सगळे सोबत मूवी बघू. चला मग आम्ही थोडा वेळ मूवी बघतो. काय पैसे वय हो का, ही पैसे, तिला पैसे पाहिजे. तर चला मग आम्ही थोडा वेळ मूवी बघतो. तर बघा ह्यांच्या ताटामध्ये काय काय आहे, गवारीची भाजी, भजी, मिरची आणि चपाती आणि हे काय आंबे, आंब्याची कैरी. हे बघा कसे मस्त बसलेत. आणि श्रीचं चालू आहे. आणि मी डाळ भात घेतलाय, त्यांना डाळ भात नाही खायचा बोलले, तर मग श्रीला म्हणलं थोडंसं चारते मी. आणि इकडे थोडीशी भेळ घेतली, ती खात होती, सांडवती सगळीकडं. तर आता जेवायला बसलो, या मग तुम्ही पण जेवायला. जेवण वगैरे झालं आणि श्रीला आम्ही खाली खेळायला घेऊन चाललो, म्हणजे ते घेऊन गेलेत, मी पाठीमागून चालले, तिने चप्पल काय घातलेली नाहीये. तर चला मग खाली जाते, थोडा वेळ फिरून भारी वाटते जेवण वगैरे केल्यानंतर, खाली फिरल्यानंतर.
चला मग आम्ही वरती आलो आणि श्रीला थोडंसं खायला वगैरे घातलं मी. आणि आता तिचं झोपायचा टायमिंग झालाय का तर मला पण खूप झोप लागली आता. खूप उशीर झाला, अकरा वाजले तर. तर श्रीच्या पप्पांना पण सकाळी ऑफिसला जायचंय, तर परत मग उठायला उशीर होतो वगैरे नाही का. आल्या तर त्यांना पण झोप लागली आहे. श्रीला पण लय झोप लागली का मी तिचं जुट्टू बिट्टू काढून टाकलंय आताच. तर म्हणलं झोपल आता ती. तर थोडंसं तेल वगैरे लावून घेते तिला पण मला पण. तर चला मग बाय, गुड नाईट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. असंच तुमचं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या.